नमस्कार, माझे नाव आर्या उमेश सापळे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या आदर्श महिलेबाबत मी माझे वक्तृत्व सादर करत आहे. पहिला शब्द मी जो उच्चारला, पहिला घास जिने मला भरविला, हाताचे बोट पकडून जिने मला चालविले व मी आजारी असताना अंथरुणाशी रात्रंदिवस काढले, ती फक्त माझी आई. आईविषयी जितके बोलावे तितके कमीच आहे. माझी आई आमच्या कुटुंबाचा एक आधारस्तंभ आहे. तिचे माझ्यावर अनंत उपकार आहे. आईमध्ये विश्व सामावलेले आहे. देवाला प्रत्येकाच्या घरी जाऊन काळजी घेता येत नाही, म्हणून देवाने आईला बनवले. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. आई या शब्दामध्ये प्रेम, माया, ममता असते. आई ही संस्कारांची शिदोरी आहे. आई लेकराची माय असते, दुधावरची साय असते, लंगड्याचा पाय असते आणि वासराची गाय असते. तिची माया सांगताना आकाशाचा कागद, समुद्राची शाई आणि जंगलातील लाकडाची लेखणी केली तरी लिहून संपणार नाही अशी माझी आई. ती स्वार्थी नाही, ती कशाची अपेक्षा करत नाही. तिला वाटते माझे बाळ खूप शिकावे, गुणी व्हावे, प्रत्येक क्षेत्रात पुढे जावे. माझी आई प्रसंगी रागवते, मारतेही, पण तिच्या मारण्यातही प्रेम लपलेले असते. ती प्रत्येकाच्या सुखदुःखात सामील होऊन आम्हाला मार्गदर्शन करते. ईश्वराचे दुसरे रूप म्हणजे आई. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत सतत ती घरच्या कामात व्यस्त असते. माझी आई व्यवस्थितपणाचे उत्तम उदाहरण आहे. तिच्यामुळे आमचे घर नेहमी स्वच्छ व टापटीप राहते. तिच्यामुळे घरातील सर्वांना नीटनेटकेपणाचे महत्त्व समजले आहे. माझ्या आईच्या डोळ्यात घरातल्या प्रत्येकाची काळजी असते. माझी आई पहिले ते दहावीच्या वर्गाचे क्लास घेते. ती खूप मेहनती आहे. त्याचबरोबर घरातील सर्व कामे करते व माझ्या छोट्या भावाला सांभाळून सर्व कामे करते. ती मला नेहमी रामायण, महाभारतातील कथा सांगते. विशेषतः त्या गोष्टीतून मिळणारा बोध ती मला स्पष्टपणे सांगते. हेच बोध मला माझे सुंदर आयुष्य घडवायला उपयोगी पडत आहेत. परीक्षेच्या अभ्यासात माझी आई मला मदत करते. बाहेरच्या स्पर्धा परीक्षांमध्ये सहभाग घेण्यासाठी ती मला नेहमी प्रेरित करते. जसे जिजामातांमुळे शिवबा घडले, तसेच प्रत्येक माझ्या यशामध्ये माझ्या आईचा मोलाचा वाटा आहे. माणूस कितीही मोठा असला तरी त्याला आईची माया विकत घेता येत नाही. म्हणूनच म्हटले जाते, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अशा या माझ्या आईला माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी प्रबोधन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.